Manisha recipes अन्नपूर्णामध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण बनवणार आहोत चणा डाळीचे खमंग वडे. तर यासाठी मी घेतलेली आहे 2 छोटे वाटी चणा डाळ, त्यानंतर अर्धी वाटी मूग डाळ. आपण यासाठी काय काय मसाले वापरले ते पाहूया. मी यासाठी एक कांदा चिरून घेतला आहे, हिरवी मिरची 3-4 घेतलेत. त्यानंतर मसाल्यामध्ये मी घेतले तीळ, जिरं, बडीसोप, ओवा, हिंग, हळद, लाल मिरची, मीठ, आलं, लसूण आणि कढीपत्ता. सोबत घेतली आहे हिरवीगार कोथिंबीर. आणि यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. तर 3 ते 4 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. अशा प्रकारे आपण सर्व मसाले तयार करून घेतलेत. आता आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेणार आहोत. मिरची, लसूण आणि आल्याचं आपण असं छान वाटण करून घेतले. थोडंसं ते आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. आता बारीक चिरून घेतलं आहे आणि कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचे जाडसर जो दांड्याचा भाग असतो तो शक्यतो डाळीच्या वड्यांसाठी घ्या. चण्याची डाळ पाणी न घालता आपल्याला वाटण करून घ्यायची आहे. मी मिरचीचं वाटण काढून घेतलंय आणि त्याच भांड्यामध्ये आपण डाळ वाटून घेणार आहोत, म्हणजे मसाला आपला छान मिक्स होईल. यामध्ये पाणी घालू नका वाटण करताना, म्हणजे वडे आपले कुरकुरीत होतील. जर जास्त तुम्ही पाणी घालून केलं तर मग कुरकुरीतपणा कमी होईल. तर या पद्धतीने मी चण्याच्या डाळीचं वाटण करून घेतले. फार जास्त एकदम बारीकही करायचं नाही, असं दरदरं ठेवायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे वडे आपले छान असे कुरकुरीत होणार आहे. तर आता मी हे वाटण काढून घेते. नंतर मी मुगाची डाळही जाडसर वाटून घेणार आहे. मुगाची डाळही आपली अशी जाडसर वाटण करून जर तयार झालेली आहे. आता आपण या दोन्ही डाळी मिक्स करून घेणार आहोत. ते करत असताना जर तुमचं पहिलं वाटण फार बारीक झालं असेल तर ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या घाण्याचं वाटण करता ते असं थोडंसं जाडसर ठेवा, म्हणजे आपल्याला वडे कुरकुरीत होतील. आणि बघा हे मी थोडंसं याच्यामध्ये डाळीही दिसत आहेत, हे थोडंसं जाडसर केले कारण जे पहिलं आपलं वाटण आहे ते थोडंसं मला बारीक झाल्यासारखं वाटलं. तर हे वाटणामध्ये आपण हे दोन्ही वाटणं आता छान मिक्स करून घेऊया. जी आपण सामग्री तयार करून घेतलेली आहे ती सगळी यामध्ये घालून घेऊया. पहिलं आपण मिरची, मीठ, हळद, हिंग, हळद, ओवा, बडीसोप, हे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण मसाले छान मिक्स करून घेतलेत. आता याच्यावर आपण कांदा घालून घेऊया. तर कांदा आणि कोथिंबीर थोडं ओलसर आहे, त्यानंतर आपण याच्यात तांदळाचं पीठ वापरणार आहोत. मी कांदा असा हलकासा पिळून घेतलाय, म्हणजे त्याचं जेवढं पाणी निघल ते काढून घेतलंय, जेणेकरून आपलं हे मिश्रण ओलं होणार नाही. बाहेर खूप जोराचा धोधो पाऊस चालू आहे आणि माझी अशी छान चणा डाळीच्या खमंग वड्यांची रेसिपी चालू आहे. कांदा तर आपण यावर घालून घेतलाय. आता आपण यावर कोथिंबीरही घालून घेऊया. आता यावर आपण तांदळाचं जे पीठ आहे ते घालून घेऊया, म्हणजे जो ओलसरपणा थोडाफार आलेला आहे तो या तांदळाच्या पिठाने छान कव्हर होऊन जातो. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. ते आता छान रेडी झालेला आहे, रंगही फार सुंदर आलाय. आणि आता आपण हे वडे तयार करूया. आता संपूर्ण पिठाचे एकसारखे गोळे करून घ्या, म्हणजे तेल गरम झालं की आपल्याला वडे टाकायला बरे पडतात. नंतर या वड्यांना चपटा आकार द्यायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित तळून निघतील. आणि त्यावरती आपल्याला सफेद तीळ लावून घ्यायचे. तुम्हाला नसेल लावायचे तर नाही लावले तरी चालेल, ते फक्त एक वडा आपला छान दिसावा यासाठी लावलेले आहेत. टेस्टमध्ये याने काही फरक पडणार नाही आहे. तर आता मी एक एक करून वडा तळून घेत आहे. सफेद तिळामुळे अतिशय सुंदर दिसतात. वडे तळताना गॅस मध्ये मध्ये थोडासा मंद करावा, म्हणजे आपले वडे आतमधून खरपूस तळले जातात आणि त्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर असे गोल्डन रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे. 4 ते 5 मिनटं आपल्याला हे वडे तळण्यास वेळ लागतो. तर असे छान लाल रंग येऊपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि किती सुंदर रंग आलाय पाहू शकता. आता याच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे. तर मी नेहमी वडे तळण्यासाठी किंवा इतर कोणतीही गोष्ट तळण्यासाठी लोखंडाच्या कढईचाच वापर करते. मी आता तुम्हाला तळलेला वडा तोडून दाखवते. तर आपला वडा बाहेरून छान असा क्रिस्पी आणि आतमधूनही त्याची पूर्ण डाळ शिजली गेलेली आहे. आणि हा वडा जेवढा गरम टेस्टी लागतो तेवढाच तो थंड झाल्यावरही टेस्टी लागतो आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसतोय. आणि मस्त खरपूस माझे हे वडे तळून तयार आहेत.
वाव मम्मी, वडे खूपच छान झालेत.
जास्त बनवलेत ना?
हो ग, जास्त बनवलेत. का ग?
मग मला माझ्या फ्रेंड्स लोकांना द्यायला.
हो का? तुला आत्ता पुरतात का बघ तुझ्यासाठी.
<laughs>
एकदम खुसखुशीत खमंग झालाय वडा. त्याच्यामध्ये बडीसोप, कोथिंबीरची अशी प्रॉपर टेस्ट लागते आणि बाहेर थंड वातावरण आणि गरम गरम वडा खरंच खूप छान झालाय. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो, आम्ही घेतोय गरम गरम खमंग वड्यांची आस्वाद आणि तुम्ही नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करा. हाईप करण्यासाठी जेव्हा तुम्ही लाईक करता, लाईकच्या खाली कमेंट करण्यासाठी जे ऑप्शन असतं तिथे 2 डॉट दिले जातात, ते स्क्रोल करून हाईपचं प्रेस करा, त्यामुळे आम्हाला पॉईंट मिळतात. धन्यवाद.